पलूस नगरपरिषद निवडणूक प्रभाग 1 मधील काँग्रेस उमेदवारांच्या प्रचाराचा श्री संत बाळूमामा मंदिरात शुभारंभ. पलूस नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मधून काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजय धोंडीराम जाधव, महिला उमेदवार सौ संगीता गायकवाड तथा नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले यांच्या प्रचाराचा शुभारंभ श्री संत बाळूमामा मंदिरात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभाग 1चे उमेदवार विजय जाधव म्हणाले की, नगर परिषदेत काँग्रेसची सत्ता असूनही प्रस्थापित नगरसेवक विरोधी पक्षातील असल्याने प्रभागातील विकास कामांना खीळ बसली. प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी काँग्रेसचा उमेदवार म्हणून लोकांचे प्रतिनिधित्व करण्याचा निर्णय घेतला असून जनतेचा प्रतिसाद अपेक्षेपेक्षा जास्त मिळत आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ संजीवनी पुदाले यांना प्रभागातून मोठ्या मताधिक्याने विजयी मिळेल. तसेच मी आणि सौ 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 संगीता गायकवाड ही मोठ्या मताधिक्याने विजयी होऊ, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी चेअरमन वैभवराव पुदाले म्हणाले की, आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या माध्यमातून पलूस शहरातील विविध प्रभागात मोठी विकास कामे झाली. मात्र प्रभाग 1चे प्रतिनिधी कार्यक्षम नसल्याने तेथील कामे प्रलंबित राहिली. काँग्रेसच्या उमेदवारांना संधी दिल्यास प्रभागाचा चौफेर विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, असे सांगून सर्व काँग्रेस उमेदवारांना एक दिलाने साथ देण्याचे आवाहन त्यांनी केले. उद्योजक मिलिंद बापू डाके, उद्योजक राजेंद्र पवार, सतीश सुगडे, अमोल मदने, रवी माने, चंद्रकांत सुगडे, अक्षय माने, नितीन जाधव, दिलीप गायकवाड, सौमिना इंगळे यांच्यासह महिला, ज्येष्ठ नागरिक व तरुण कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
श्री समर्थ धोंडीराज महाराजांना वंदन करून आज आम्ही बाळूमामांच्या चरणी जो नारळ अर्पण करून एक नंबर प्रभागाची प्रचाराची धुरा आम्ही आज चालू केली. त्याच्यामध्ये नवीन उमेदवार म्हणून विजय धोंडीराम जाधव, संगीता गायकवाड आणि नगराध्यक्ष पदासाठी संजीवनी पुदाले या तीन उमेदवार आमच्याकडून आहेत. काँग्रेस पक्षासंघ काम करत असताना बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जे आज विकास कामांची धुरा गेले 5 वर्ष आम्ही करतच आहे. डाकेबापूंच्या रूपानं ह्या प्रभागामध्ये 3-3.5 कोटीची कामं आम्ही केलेली आहेत आणि ह्या प्रभागामध्ये एकच साईडनं विकास होत होता. दुसरा जो उमेदवार होता त्यांच्याकडून विकास कुठे दिसला नाही. मग त्यासाठी कुठेतरी बदल पाहिजे, काहीतरी यामध्ये फरक पडला पाहिजे म्हणून एक नवीन नौका उमेदवार विजय जाधव आणि त्यांच्या साथीला संगीता गायकवाड मॅडम आणि संजीवनी पुदाले हे 3 उमेदवार आमच्याकडून आहेत. तरी ह्या तिघांना निवडून देऊन सहकार्य करावं.